जाता हो.
सजनांचे पालना करिता हो, सजनांचे पालना करिता.
जगाचे पालन करता हो, जगाचे पालन करता.
दुष्टांचा संहार करिता भिकारी.
आज नविले शिवा गणाला एक दंताला, आज नविले शिवा गणाला एक दंताला.
आज नमिले शिवा
आज नविले शिवा गणाला एक दंताला, आज नविले शिवा गणाला एक दंताला.
गुरु वाचून व्यर्थ हो, गुरु वाचून व्यर्थ
गुरु वाचून व्यर्थ जीवन, गुरु वाचून व्यर्थ जीवन.
नाही कोण पाषाण हो, नाही कोण पाषाण, कोण पाषाण हो, नाही कोण पाषाण.
नविले शिवा गणाला नविले शिवा गणाला.
शांत रहा आणि शांतता राखाव, शांत रहा आणि शांतता राखाव. याच्यानंतर आपल्या समोर येत आहे आमच्या पार्टीच्या स्वतः मालकीन, नृत्याची बिजली, नृत्य तारका, लावणी सम्राज्ञी, स्वर सम्राज्ञी, अभिनय सम्राज्ञी, मी सारथीजी कराडकर आपल्या समोर येत आहे. मी सारथीजी कराडकर.
चला काय हो बाई, आज गुरुवार मथुरीचा बाजार.
काय हो? आज गुरुवार मथुरीचा बाजार.
तर सगळ्या मुलींची अशी इच्छा आहे की बाजारला जायचं.
हो, बाजारला जायचं.
तुमची तयारी झाली का?
हो, झाली ना माझी तयारी.
माझी सुद्धा तयारी झाली.
झाली ना?
हो, बरोबर ना?
बरं, आपण झालो लहान लहान. ती वरची ती ठकू मावशी नाही का?
हो म्हातारी.
तिला हाक मारून घेते मी.
हा घ्या बोलवून.
हा? अगे मावशी,
अगं आले काय का?
लांबडे.
काय ग, काय करत होतीस?
अगं माझ्या पाठीमाग काही एक काम आहे का बाई?
काय
आज तर सकाळी सकाळी पाटे नऊला उठली आहे.
पहाटे नऊ वाजतात का?
आणि मग
अगं पहाटे चार वाजता.
हा पाटे चारला उठले, शेणघाण काढलं.
हा, काय कोंबडे?
अगं ए लांबडे, तुला काय आहे काय अक्कल?
काय ग? काय झालं काय ग?
हा, सगळ्या गोष्टीला पुढे पुढे असते, माग काय काम आहे का तुझं?
आणि मग ते तर मी सांगायला लागले ना.
सांग सांग लवकर सांग.
मग काय नाही बाई, शेणघाण काढलं, सगळं पोराला पाजलं, परत नवऱ्याला पाजलं,
हा हा, पोराला पाजलंस काय?
नवऱ्याला पण पाजलं.
नवऱ्याला काय पाजलंस?
अगं वेडे, त्याला औषध पाणी पाजायला लागतं.
होय,
मग काय नाही, कशी बशी उठले, पातेलं पेटवलं, स्टोव ठेवला.
अगं उलट झालं सगळं. स्टोव पेटवून पातेलं ठेवलं मन.
आम्ही उलटली नाही का?
हा
आता या दिवसात मला तसंच होतं या. मग स्टोव पेटवलं, पातेलं ठेवलं, त्या स्टोला पंप मारायला गेली आणि स्टो लागला की फरफरायला.
हा हा, आणि मग
म्हातार काय आमचं शहाणं आहे बे.
बर.
कुणीकडनं तो स्टो फरफर त्याला म्हाताऱ्याने जसं बघितलं तसं म्हातारं सोगा खाऊनच आलं आणि पाच दिसला पिन केली.
हा हा, इकडं कुणीकडं? इकडं
माझ्या डाव्या साईडला स्टो असतोय ग.
डाव्या साईडला स्टोव असतोय काय?
आणि मग काय नाही, जसं म्हाताऱ्याने पिन केल्यावर स्टो लागला स्वराला, त्याला उकळल्यानंतर म्हाताऱ्याला दोन घोट पाजलं ना आली बाई.
हा, आता इथं आलेस काय?
हा
ए ए अगं नव्हे,
अगं मुली जाऊ लागली मावशी.
काय ग?
म्हाताऱ्याला दोन घोट कुठलं पाजून आली?
अगं चहाच
चहाच.
मग चहाचं नाव कधी घेणार?
तुला काय वाटलं ही बी?
अजून येत आहे.
अगं आता ही पेलं की चिक लागून मरेल की म्हातारे.
अगे भुंडे, अगं सरळ चहाचं नाव घे की.
मग ते सांगायचं होते बाई. हा आपण सगळे लहान लहान झालो, आपल्यामध्ये शाणी सुरती
आपल्यात कोणतरी शानी सुरती पाहिजे. हा,
काय
म्हातारी कोतारी शेंड्यातली तिला बोलून घेतलं पाहिजे.
वरच्या आईची ठकू मावशी, तिला हाक मारली पाहिजे.
आजचा दिवस तू मारून घेतेस?
अगं बाई, तुझी तू मारून घे.
अगं तू हाक मार ना.
अगं सगळ्या गोष्टी तुम्ही दोघी एकत्र करता.
अगं माझं तिनं काल भांडणं झाली.
तुझं का भांडण झालं?
का भांडण झालं म्हणून मला विचारतेस?
हा,
अगं माझ्या कोंबडीच्या पिल्ल्यानं नाही ते तरी रेडकू मारले तुडवून.
अगे शाने.
सरळ उलट कसं सांगायला लागले?
अगं उलटच कसं सांगतेस तू सगळं? रेडकाच
हा ते ते रेडकाच रेडकानं माझं पिल्लू मारलं ग.
कोंबड्याचं पिल्लाचं जास्त वजन का रेडकाचं जास्त वजन?
तुझंच बरोबर आहे बाई.
हा
बरं हाक मारून घेतेस ना?
हा, हाक मारून घेते की.
अगं हे मावशे,
शांताबाई की चंडी का आवाज
अगं मावशे मावशे.
शांताबाई शिवाय की जैसी आते पीछे भगवंत दादी हवा ऊपर के चलते हुए मस्त बल देता है और उसके बाद छम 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 छम। शांताबाई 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 शांताबाई
काय गे रांडानो, काय रे वर करून माझं काय बघताय ग?
काय ग? अगं तू आज
काय तुम्हाला वेगळं आणि मला वेगळं आहे का?
नाही, तू आज नटल्यास लय.
कशी कशी नटली आहे? काय काय झाले ग?
होय, तुझ्या नवऱ्याने नटवलंय काय तुला?
मला माझ्या नवऱ्याने नटवलं.
बरं, तुला काय वेळ लागला?
अगं मला वेळ होण्याचं कारण मुलीनो, एक काम आहे का म्हातारी बाई मी सात आठ दहा मुलं आहे ती
हा. होय होय होय. कुणाची?
मी काय गावाची काढली ती.
म्हणजे मुलं म्हणजे तुझी आहेत
अगं माझीच नातवांड फितवांड आहेत माझे ना.
आहेत वय?
हा, कुणा छेटी फाटल्या, कुणाला बटाट नाही, कुणाच काय झालंय ही बघत बसली ना मी.
असं ना?
तर मुली पुढे आली म्हणून मागणं पळत आली.
हा, असं ना?
काय भानगड आहे?
थाटमाट करून तयार आहेत.
हो, ताटवून तयार आहे का?
काय? अगं नाक्यावरती उभा आहेत.
अगं था हा थाट करून ना प्रत्येकानं मी माल विचारते.
हो. हा, प्रत्येकाला मला विचार.
चला एक नंबर
काय ग?
बाजारची तयारी.
कुणाला विचारलेस?
तुलाच विचारलं.
मला वाटलं मलाच विचारलेस.
मग का तुझ्या आईला विचारलं का तुलाच विचारते ना?
ए, मलाच वय.
हो.
काय विचारलेस?
माल काय घेतला विचार.
माल वय तुझ्या विचाराने घेणार.
हो. माझ्या शिरण घेऊ नकोस.
हो. का?
माझं माल तुला सोसायचं नाही, मी सोसावते.
होय का?
तुला सोसायचं नाही, जीभ बाहेर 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 पडेल.
हे नाही बया, घेते ना कलाकंद.
हा, तुझ्या मनाने माल घे. काय कलाकंद खाण्याचा पदार्थ आहे का?
हो.
चांगली गोष्ट. नेसायला घरात कशा छपरात काय होतं?
येऊ का घरात? ए, माझ्या साडीचं नाव आहे.
हा, छपरात नको, थंड वाजते.
हा.
चांगली गोष्ट आहे. गळ्यात टाकीना ह्यातच फसलीस तू.
एक तानी. का ग?
हे मुलीनो, प्रत्येकाने माल बद बदला.
का
एक दाणी मी बघितला नाही, पहिला नाही, कवा घातला नाही.
म्हातारे?
मी तीन दाणी वापरते.
काय सांगतीस?
हो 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 हो.
लहानाची एवढी मोठी झाली, गाव ना गाव फिरते, पण हा तीन दाणी दागिना पाहिला नाही, घातला नाही. अगं वेडे, कधी माझ्या स्वप्नात सुद्धा नाही.
म्हणजे तुम्ही किती येणार ग?
का ग?
प्रत्येक आठवड्याला कोण घालतंय, कोण रोजच घालतंय, कोण महिन्यानं घालतंय. तुम्ही लबाड किती बोलता ग?
ए बया, अगं बघितलं सुद्धा नाही तर वर्णन करून सांग बरं ध्यानातील माझ्या.
हा त्या दागिन्याची माहिती तुला सांगते.
सांग ना.
इकडे गोलमणी
ए, एवढा एवढा मनी असतो तुझा, एवढा मोठा मनी सोन्याचा,
फुगल्यावर एवढा होतो. हा इकडे गोलमणी सोन्याचा, मध्ये लांबडा मणी,
त्याला कोल्हापुरी साजाचं डोरलं म्हणतात.
तीच म्हणलं.
झाली माझी तयारी, निघाली बाजारला.
चला दोन नंबर
काय ग?
बाजारची तयारी, बाजारसाठी माल
झाली. मी घेतल्या ताक.
वल्ल.
मग काय वाळलेलं असतं का?
हा वल्ल पांढरं असतं ते.
हा, मी घेते ताक.
हो हो चांगली गोष्ट.
माझं मन आहे पाक.
वा वा वा.
आणि हे समोर दिसतात का?
हे टावेलवाला.
हा, ह्यांच्या खाली तू जाऊन वाक.
हा मी जाऊन वागते म्हणजे माझं भूमिपूजन होते. अगं ते माझं जुनं गिरायक आहे ना.
अगं भुंडे, माल देण्यासाठी वाक म्हणलं.
चांगली गोष्ट. दागिना दागिन तुला कोणी केलाच नाही वाटतं. चला तीन नंबर.
काय ग?
ये तुला आजच काढली काय बाजारला?
ए बाजारचं नाव घे भुंडे.
बाजारला पै पहिला रोय पहिला रोय बाजारला.
पहिला रे बाजारला आली.
बाजारसाठी माल का पलीकडे काय होते?
आली पाक.
वास येतोय काय?
ए अगं तिच्या मालाचं नाव अलिबाग.
अली पागून मी म्हणते अलीकड अलीकड पाग काय म्हणजे. आणि नेसायला अरे चांगला आहे की.
खाली वाक.
आणि गळ्यात
आता मला
आता मला बासमी कवा लागल्या करायला. चला
ए काय ग?
बाजारची तयारी, बाजारसाठी माल.
झाली ना. मला विचारलं?
मग का तुझ्या आईला विचारते, तुलाच विचारते की.
ए मावशी, मला इथं सांगू का तिथं सांगू का?
इथं सांगू नको, तिथं सांगू नको, मागं बी चिकूल आहे त्याच्या मग शाळेच्या मागं जरा बरं आहे.
का?
ए शाणे, शाळेच्या माग
काय रे?
अगं तुला मालाचं
कशाला का?
अगं तेच तुला सांगते ना, इथंच सांग ना मग.
विचारते तू तिथं जाऊ.
काय?
माल सांग काय घेतलास?
ए मावशी, मी घेते शंकरपाळी.
हा, पाळी पाळी
पाळी पाळी आल्या का तुला?
अगं माझ्या मालाचं नाव आहे का?
अगं शंकर शंकर पाळी एवढी एवढी असते बघ ती.
शंकरपाळी.
हा ते तोंडात खातात ते.
तोंडानच खातात ती.
हा शंकर पाळी हा लांबडी असते ती.
एवढी एवढी असते का शंकरपाळी? तोंडात घातले एवढं होतं की नाही?
हा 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 ते घेतली चांगली गोष्ट. आणि नेसायला महादुमाळी.
माधुमाळी.
हा तो मरून आता लय वर्ष झाली, त्याचा पोरगा चांगला आहे.
अगं साडीचं नाव आहे ग माझ्या.
गळ्यात दागिना बहिरू कोळी, त्याने दुकान घातलंय काडीचं.
भैरव कोळी.
राधो का
ए अगं मी राहिली काय भुंडे.
तू मला कवा सांगाय काय, माझा जीव चाललाय इकडं.
मला आत्ता सांगू?
हो सांग ना काय माल घेतलास?
लगेच सांगू?
हो लगेच म्हणजे आत्ता कवा सांगतेस मला फिट या लागली आहे.
आत्ता लगेच.
सांग की कवा माल घेतीस.
माल घेतला चक्का.
आता छक्का कशाला घेतीस? माझी मी बोंबलाय लागली आहे त्या छक्क्यानं.
कशानं?
मी बी छक्का. आता काय झालं, मी म्हटलं चांगला देखणं आहे, पान आहे, म्हणजे मला माहीतच नाही.
चक्का. काय झालं? हा काय कशाला छक्क्याला ठेवलास?
मी त्याला ठेवला त्या छक्क्याला. हा तो बी तसला मी बी तसली.
अगं बाई मग काय झालं नाही का?
मग काय त्याचं असं त्याचं काय काय
अगं तो चक्का नव, अगं दुधापासून तयार झालेला चक्का.
म्हणजे खाण्याचा पदार्थ नेसायला
का खायचा पदार्थ.
कुछ कुछ होता है.
अजून चालू आहे?
काय?
होय, कुछ कुछ.
त्या सा मिरची सारखी.
हा, त्या मिळची साडी आहे.
त्या त्या मिरची साडी, नेकलेस.
गळ्यात टाकी ना निकळून खलास, माठ भरून प्या. चला राधा का
झाली सगळ्यांची तयारी.
सगळ्याची तयारी झाली.
हो.
कुणी बाराचा बाजारचा बराचसाच वेळ झाला, दिवस उगवून लय वर आलाय.
हो. होय की.
जायचं बाजारला, चला.
जायचं की. कुठं चला? तू काय घेते का नाही?
काय मुलीनं मला काय माल शिल्लक ठेवला का तुम्ही?
अगं तरी पण घ्यावंच लागल.
कोणी दूध घेतलं, कोणी काय घेतलं, कोणी काय घेतलं, मला शिल्लक नाही तरी माल घेते मी, घेते.
घे ना. काय घेतीस?
बाजारसाठी दूध नव्हतं, बाजारात जायचं कसं, काय तर आपल्याकडे माल पाहिजे ना.
हा पाहिजे ना.
या कोंबडं आणलं होतं, कोंबडं म्हाताऱ्यानं आकार महिन्यात कापायला ग आहे की, पण दूध नाही ना, होतं वाईस गेलो म्हातार पिलं.
कोंबडा. अगे दया दुधाचा आपला धंदा. असं होय.
हा, मग आता काय घ्यायचं बाजारला?
बर.
आखाडात कापाय कोंबडं आणलं आणि ती काय करायला लागलं, त्रास करायला लागलं, भांडार रोज घालायला लागलं.
होय. कसं काय ग?
ती कोंबडं जायचं शेजारच्या कोंबड्याला टोपायचं आणि ती बाय माझ्याकडे भांडायचं, रोज दोघीची भांडणं.
अगं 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 अगं. होय.
त्याच्यापेक्षा म्हटलं तुला इकतीच मी त्याला इकायला आणलं तांबडं
इकायला आणलं वय. आणि नीसतीस काय ग? अगं बाई यमक मधलं आणि गळ्यात ग ती काय?
लांबडं लो नाडकावती नवऱ्याला ऐकत नाही ना मी, अवकळ आहे.
असं होय.
तो मारायला लागला की मी ह्या बोळात त्या बोळात चौथ्या खोलीत जायची.
हा हा. असं होय.
जायचं बाजारला, बराच उशीर झाला.
जायचं ना. होय होय.
चला.
जबोनी गवळणी जाऊ चला ग, जबोनी गवळणी जाऊ चला ग, मथुरेच्या चला ग मथुरेच्या.
कानामध्ये बोल.